देशाचं एकूण वस्तू आणि सेवा कर म्हणजे जीएसटी संकलन मे महिन्यात 1.73 लाख कोटी रुपयांवर पोहोचलंय. देशांतर्गत व्यवहारातून वाढलेल्या महसुलामुळं आणि आयात कमी झाल्यामुळं त्यात वार्षिक 10 टक्क्यांनी वाढ झाली आहे, असं अर्थ मंत्रालयानं सांगितलं. एप्रिलमध्ये जीएसटी संकलनानं 2.10 लाख कोटी रुपयांचा विक्रमी उच्चांक गाठला होता. देशांतर्गत व्यवहारांद्वारे संकलनात 15.3 टक्क्यांनी वाढ झाली असून आयात 4.3 टक्क्यांनी खाली आल्यानं महसुलात मोठी वाढ झाल्याचं अर्थ मंत्रालयानं स्पष्ट केलंय. देशाचं एकूण जीएसटी संकलन मे महिन्यात 1.73 लाख कोटी रुपयांवर पोहोचलंय. त्यामध्ये देशांतर्गत वाढलेले व्यवहार आणि आयात कमी झाल्याचा फायदा होत असून संकलनामध्ये वार्षिक 10 टक्क्यांनी वाढ झाल्याचं अर्थ मंत्रालयानं सांगितलं. एप्रिलमध्ये जीएसटी संकलनानं 2.10 लाख कोटी रुपयांचा विक्रमी उच्चांक गाठला होता. देशांतर्गत व्यवहारांद्वारे संकलनात 15.3 टक्क्यांनी वाढ झाली असून आयात 4.3 टक्क्यांनी खाली आली आहे. त्यामुळं परतावा दिल्यानंतरही मे महिन्यातील निव्वळ जीएसटी महसूल 1.44 लाख कोटी रुपये असून मागील वर्षीच्या याच कालावधीच्या तुलनेत संकलनामध्ये 6.9 टक्क्यांनी वाढ झाली आहे. 2025 पर्यंतच्या नव्या आर्थिक वर्षात मे 2024 पर्यंत एकूण जीएसटी संकलन 3.83 लाख कोटी रुपयांचं झालंय. एकूणच जीएसटी संकलनामध्ये महसूल विभाग प्रत्येक वर्षी नवनवीन रेकॉर्ड बनवत असल्याचं दिसून येतंय.